माहिती मनोरंजनाचा खजिना विविधा. गीत संगीत संवादाचा अनोखा संगम विविधा. तुमच्या सोनेरी क्षणांचा सोबती कार्यक्रम विविधा विविधा विविधा.
श्रोत्यांनो, नमस्कार अमरावती या कार्यक्रमात आज आपण अर्चना निस्ताने यांच्याशी स्नेहल ठाकरे यांनी केलेल्या बातचीतीचा भाग पहिला ऐकणार आहोत. या कार्यक्रमाचे सादरकर्ते आहेत संजय ठाकरे.
नमस्कार अमरावती या कार्यक्रमात आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करते. श्रोते हो, आपला भारत देश हा कृषी प्रधान देश आहे आणि कृषी म्हटलं की आपल्या डोळ्यासमोर चित्र उभं राहतं ते शेतकऱ्याचं, कारण शेतकरी हाच जगाचा पोशिंदा आहे आणि या शेतकऱ्याला निसर्गाची जशी साथ हवी असते ना, तशीच साथ शासनाचीही हवी असते. शासनाच्या या साथीमुळेच आजच्या युगात तो आधुनिक तंत्रज्ञानाच्या साहाय्याने शेतीचं उत्पादन घेऊ लागला आहे. चला तर मग आपल्या विदर्भातील शेतकऱ्यांना मदतीचा हात देणारे आत्मा अमरावतीच्या प्रकल्प संचालक अर्चना निस्ताने मॅडमशी आज आपण चर्चा करूयात. अर्चना मॅडम, आपलं नमस्कार अमरावती या कार्यक्रमात मनापासून स्वागत करते. नमस्कार.
नमस्कार मॅम.
मॅडम, आपल्या अमरावती जिल्ह्यामध्ये शेतीविषयक भरपूर काही आपल्याला सांगता येईल आणि आपल्या आत्मा अंतर्गत पण शेतकऱ्यांसाठी विविध उपक्रम राबवले जातात, त्याविषयी आपण काय सांगाल?
अमरावती जिल्हा हा खरं तर विदर्भातील एक महत्त्वाचा जिल्हा आहे आणि खरीपाच्या दृष्टीने जर पाहिलं तर सहा पॉईंट एकाहत्तर लाख हेक्टर क्षेत्र हे खरीपाखाली असते आणि जवळपास एक पॉईंट एकसष्ट लाख हेक्टर क्षेत्र हे रब्बी पिकाखाली असते.
हो. हो.
खरीपाचा आपण विचार केला तर आपले मेन जे पिकं आहे सोयाबीन, कापूस, तूर हे मेजर आपले नव्वद टक्के पेरणी क्षेत्राचे पिकं आहे आणि त्या अनुषंगाने आणि काही भाग जो आपला आहे मोर्शी वरुड जो आपला बेल्ट आहे तो संत्रा पिकासाठी आपला ओळखला जातो.
हो. बरोबर.
जवळपास सत्तर हजार हेक्टर क्षेत्र आपलं संत्रा पिकाखाली आहे.
हं.
तर त्यामध्ये काही आपला जो भातकुली, दर्यापूर, अंजनगाव, सुर्जी या बेल्ट जो आहे हा खारपान पट्टा म्हणून ओळखला जातो, तो पण एक आपल्यासाठी चॅलेंज आहे.
ओळखला जातो. हं.
तर त्या अनुषंगाने आपल्याला जे काही पिकं आहे तर त्यामध्ये काय आणखीन चांगलं पिकं घेता येईल, नवनवीन पिकाकडे कसं जाता येईल या अनुषंगाने आत्म्यामार्फत आपण प्रयत्न करत असतो.
हं. अच्छा मॅडम, आपल्या जिल्ह्यामध्ये शेतकरी बांधवांना शेती आणि शेतकऱ्यांच्या विकासासाठी नेमक्या कोणकोणत्या मूलभूत गरजांची आवश्यकता आहे असं आपल्याला वाटतं?
आता आत्माच्या माध्यमातून आम्ही शेतकरी गट म्हणजे एक शेतकरी गट तयार करतो. त्या शेतकरी गटाचं रूपांतर शेतकरी उत्पादक कंपनीमध्ये तयार केलं जाते.
अच्छा. अच्छा.
तसंच शासनाच्या काही विविध योजना आहे, जसं नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्प असेल, स्मार्ट माननीय बाळासाहेब ठाकरे कृषी व्यवसाय ग्रामीण परिवर्तन स्मार्ट अर्थात, आणि इतर काही ज्या स्कीम्स आहे शासनाच्या त्यामध्ये एफ पी सी करिता वेगळं अनुदान आपण शेतकरी कंपनीला देतो, ज्यामध्ये आपण मूल्य साखळी विकास त्यांचा करत असतो.
हं.
तर आपण आज जर गावात जर बघितलं तर जे काही उत्पादन शेतकऱ्यांकडून येते ते साठवण्याकरिता त्यांना गोडाऊनची आवश्यकता असते, कारण की घरी जर ठेवलं तर ते खराब होतात आणि त्याप्रमाणे मार्केटमध्ये पण त्यावेळेस जर भाव नसेल तर ते गोडाऊनमध्ये साठवून ठेवू शकते.
हं, हं. बरोबर. हं.
तसेच क्लिनिंग ग्रेडिंग युनिट, कारण की आपण बघतोय की कच्चा माल मार्केटमध्ये विकायला गेलं तर त्याचा भाव कमी मिळतो, तो जर आपण त्याला चांगलं त्याचं क्लिनिंग ग्रेडिंग युनिटमध्ये जर साफसफाई करून नेलं तर त्याला आणखीन चांगला भाव मिळतो.
बरोबर. हं.
त्या अनुषंगाने आपल्याला मूल्य साखळी विकास कसा करता येईल, त्यालाच अनुषंगून आणखीन त्याचं दुसरं काही प्रॉडक्ट करता येतील का, जसं आपलं गहू असेल तर त्याचा आटा तयार करता येईल का, त्याला आणखीन पॅकेजिंग, ब्रँडिंग हे आजच्या घडीला आज महत्त्वाचे मुद्दे आहे, मूलभूत मुद्दे आहे आणि त्या अनुषंगाने आपण कृषी विभाग आणि आत्मा त्यामध्ये काम करत आहे विविध स्कीम माध्यमातून.
बरोबर. अच्छा. हो, हो. अच्छा मॅडम, आता तुम्ही सांगितलं की आत्मा अंतर्गत भरपूर काही कार्यक्रम किंवा शेतकऱ्यांसाठी विविध उपक्रम राबवले जातात.
हो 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 हो
तर या आत्म्याअंतर्गत आता आपल्या जिल्ह्यातील शेती आणि शेतकऱ्यांच्या विकासासाठी एकरी उत्पादन वाढवण्यासाठी नेमक्या काय उपाययोजना केलेल्या आहेत?
आत्म्यामार्फत आपण वेगवेगळे शेतीशाळा असेल, जसं फार्म स्कूल म्हणतो, एका शेतकऱ्यांच्या बांधावर आपण जवळपास त्या गावातले शेतकरी असेल तिथे जे काही आपल्या विद्यापीठाची टेक्नॉलॉजी असेल तर त्या माध्यमातून आपण त्याचं प्रोडक्शन, त्याचं मार्केटिंग, त्याचं हार्वेस्टिंग कशा पद्धतीने करायला पाहिजे, त्याला किती खते बियाणे आपल्याला वापरून आपण जास्तीत जास्त उत्पादन काढू शकतो, याच्या आपण फार्म फील्ड स्कूल्स म्हणजे शेतीशाळा आपण शेतकऱ्यांच्या बांधावर घेत असतो.
हं. हां. हं. अच्छा.
तसेच काही नवीन पिकं आहे, जसं आता आपण मी सांगितलं सुरुवातीला की सोयाबीन, कापूस, तूर हे आपलं पारंपरिक पीक आहे आणि आपण ते घेतही असतो.
मेन.
पण त्यासोबतच आणखीन जे पीक असेल जसं चिया सीड्स असेल, नंतर काही कडधान्यमधले असतील किंवा ऑइल सीडमध्ये असेल.
हं. हं.
ऑइल सीडमध्ये आपण जवस, मोहरी असे जे पिकं आहे ज्याचं आता सध्याच्या परिस्थितीत आपण जर मार्केटमध्ये गेलो तर आपल्याला सोयाबीन तेलच आपल्याकडे उपलब्ध आहे, तर त्यामध्ये आपल्याला जवससारखं तेल असेल किंवा मोहरीसारखं तेल असेल तर त्याच्या माध्यमातून आपल्याला कसं घेता येईल, त्याचा एरिया कसा वाढवता येईल, या माध्यमातून आपण नाविन्यपूर्ण पिकांचे डेमॉन्स्ट्रेशन प्रात्यक्षिक शेतकऱ्यांना प्रोव्हाइड करतो आणि त्यांच्या माध्यमातून शेतीशाळा घेतो.
बरोबर.
तसेच काही जे स्पॉट्स असेल, जसं विद्यापीठ असतील, आपल्या जिल्ह्या आपल्या राज्यामध्ये चार विद्यापीठ आहे, कृषी विद्यापीठ, तसेच राज्याच्या बाहेर सुद्धा चांगले आपल्या संस्था असेल तर इथे शेतकऱ्यांना अभ्यास दौऱ्यात नेऊन तिथे काय काय टेक्नॉलॉजी आहे, त्याचा कसा आपण वापर करू शकतो हे सुद्धा आपण अभ्यास दौऱ्यातून करू शकतो.
हं. हो. हं.
तसेच विविध काही कार्यशाळा, प्रोग्राम, शेतकरी उत्पादक कंपनीसारखे काही कार्यक्रम आपले असतील तर त्या माध्यमातून आपण शेतकऱ्यांना विविध कार्यशाळामध्ये आपण आमंत्रित करून सर्व जे मान्यवर असेल, त्या कृषी क्षेत्रातील जे वरिष्ठ तज्ज्ञ असेल त्यांच्या लेक्चर ठेवून आपण कार्यशाळा आपण घेत असतो.
घेत असतो.
हो.
खूप सुंदर माहिती मॅडम आपण सांगितली की आत्म्याअंतर्गत फक्त शेतकऱ्यांना शेतातच जाऊन नवीन नवीन अनुभव न देता त्यांना बाहेरच्या देशामध्ये, राज्यामध्ये नेमकं काय सुरू आहे, त्याचं उत्पादन नेमकं कशा पद्धतीने घेतलं जाते, हे चांगलं माध्यम तुम्ही शेतकऱ्यांपर्यंत पोहोचत आहे. आता आमच्या पण कार्यक्रमामध्ये एक माध्यम आहे लोकांना आनंदित ठेवण्यासाठी संगीताचं. तर आता पहिलं गाणं ऐकण्याची वेळ झाली आहे, तर पहिलं कुठलं गाणं आपण आमच्या श्रोत्यांना ऐकवाल?
मॅडम, मला इथे गाणं ऐकावं असं वाटते की शेतकऱ्यांचे जे काही तडमड असते पेरणीपासून तर हार्वेस्टिंगपर्यंत, तर त्यामध्ये ते त्यांचं कष्ट असते, त्यामध्ये ते गाणं मला ऐकावंसं वाटतं.
श्रोते हो नमस्कार अमरावती या कार्यक्रमात आपण बातचीत करीत आहोत आत्मा या प्रकल्पाच्या प्रकल्प संचालक अर्चना निस्ताने मॅडम सोबत. अर्चना मॅडम, आपल्या आत्मा अंतर्गत कृषी प्रदर्शनाचं देखील आयोजन केलं जातं. यामध्ये शेतकऱ्यांसाठी देखील विविध योजना असतात. फक्त कृषी प्रदर्शनाच्याच माध्यमातून न होता ते आत्मा अंतर्गत पण भरपूर मोठ्या अंतर्गत केलं जाते, तर त्याविषयी आपण काय सांगाल?
आपण कृषी विभाग आणि आत्मा या दोन्ही संयुक्त विद्यमानाने पण दरवर्षीप्रमाणे कृषी विभाग व कृषी तंत्रज्ञान व्यवस्थापन यंत्रणा अर्थात आत्मा माध्यमातून दरवर्षी आपण कृषी प्रदर्शनी आपल्या जिल्ह्यामध्ये भरवल्या जातो. यावर्षी सुद्धा चौदा ते अठरा फेब्रुवारी सायन्स कोर मैदान येथे आपण हे कृषी प्रदर्शन भरवत आहोत आणि त्यासाठी आपल्या राज्याचे कृषी मंत्री माननीय ॲडव्होकेट श्री माणिकराव कोकाटे साहेब उद्घाटनासाठी येत आहे.
अच्छा.
तर आपण जे कृषी प्रदर्शन भरवतो त्यामागचा उद्देश हाच आहे की जे काही नवीन नवीन टेक्नॉलॉजी आहे नंतर ते शेतकऱ्यांपर्यंत कशी पोहोचेल या माध्यमातून आपल्याला ते शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवता येईल.
हम्म.
त्या अनुषंगाने आपण हे इनपुट असेल, सिंचन सुविधा असेल, याचे काही स्टॉल आपण तिथे उपलब्ध करून देतो. जसं आजच्या घडीला आपण ड्रोनचं बरंच ऐकलं असेल की ड्रोनच्या माध्यमातून आपल्याला फवारणी कर करता येते, तर ते प्रत्यक्षात त्या प्रात्यक्षिक आपण तिथे कसं करता येईल ते आपण पाहतो.
हो हो.
तसेच आपल्या पूर्ण याच्यात विविध विभाग आहे, शासकीय विभाग आहे, त्यांचे प्रत्येक विभागाचं वेगवेगळे काहीतरी योजना असतात, तर त्या योजना शेतकऱ्यांशी रिलेटेड असतात.
हम्म.
जसं आपल्या सोलरची असेल तर शेतकऱ्यांना त्याचा कसा फायदा होईल, अशा विविध योजनेतून शेतकऱ्यांना माहिती देण्यासाठी आपण तिथे विविध शासकीय स्टॉल तिथे उपलब्ध करतो.
अच्छा.
तसेच आपले जे काही शेतकरी बांधव आपलं प्रोडक्शन उत्पादन घेत असतात तर त्यांचा माल विक्री करण्यासाठी त्यांना एक प्लॅटफॉर्म तिथे उभा आपण करतोय की डायरेक्ट ते उत्पादक ते थेट ग्राहक विक्री आपण करतोय आणि त्या माध्यमातून त्यांचा ग्राहकांसोबत एक कम्युनिकेशन संपर्क होतो आणि त्या माध्यमातून त्यांना विक्रीचं एक मार्केटिंगचं दालन आपल्याला तिथे देता येते.
हम्म. अच्छा. हम्म हम्म. हम्म.
तर तसेच धान्य महोत्सव आपण त्या माध्यमातून घेतोय आणि जे काही शेतकरी गट असतील, महिला बचत गट असतील, यांचे जे काही प्रॉडक्ट्स आहे त्यासाठी पण आपण तिथे दालन उभं करतो की त्या माध्यमातून प्रत्येकांना आपलं जे काही प्रॉडक्ट आहे ते प्रत्येक नागरिकांपर्यंत देता येईल.
हम्म. हम्म. अच्छा. खूप छान मॅडम, आपण सांगितलं की शेतकरी जो माल आपल्या घरात आणतो तो माल तसा जर विकला तर त्याला कमी भाव मिळतो, पण त्याला पॅकेजिंग लेबलिंग जर केलं तर तोच माल शेतकरी चांगल्या क्वालिटीनी विकल्यामुळे त्याला खूप नफाही मिळतो आणि स्वतःचं धान्य विकल्यामुळे एक वेगळा आनंद शेतकऱ्याला मिळतो. आणि त्याच्यामध्ये जो व्यापारी वर्ग असतो, या व्यापाऱ्यां वर्गाचा जो खर्च लागतो तो खर्च कमी होता, तो डायरेक्ट खर्च शेतकऱ्यांपर्यंत पोहोचतो. खूप छान उपक्रम आपल्या या प्रदर्शनीच्या माध्यमातून शेतकऱ्यांपर्यंत पोहोचतोय. मॅडम, मला असं विचार असेल की आपल्या इथे जिल्ह्याची पीक परिस्थिती पाहता त्यांच्या लागवडीपासून ते विक्रीपर्यंत पीक पद्धतीमध्ये सुधारणा करण्यासाठी आपल्याला काही सुचवता येऊ शकतं का शेतकऱ्यांना?
हो, निश्चितच. पीक पद्धती जे आहे की आपण पारंपरिक ज्या पद्धतीने बियाणं आपण वापरतो किंवा ते तर ते जे काही कृषी विद्यापीठाचं जे नामनिर्देशित केलेलं आहे त्यांच्या रिकमेंडेशनप्रमाणे, शिफारसीप्रमाणे बियाणं वापरणे.
हम्म. बरोबर.
त्यानंतर आपण प्रत्येक वेळेस बघतोय की आपला पावसाचं पाणी जे आहे फार लिमिटेड आहे आणि इरिगेशन पण आपल्याकडे लिमिटेड आहे.
हम्म हम्म.
तर फ्लड इरिगेशन म्हणजे पाटपाणी न वापरता त्यामध्ये ड्रीप किंवा तुषार सिंचनचा वापर कसा करायचा, त्यासाठी शासनाची स्कीम्स सुद्धा आपल्याला सूक्ष्म सिंचनमधून आपल्याला ड्रीप किंवा तुषार सिंचन घेता येईल. आणि तसंच वेगवेगळ्या जे काही छोटे छोटे प्रॉडक्ट ज्या वस्तू आपल्या जिथे आपलं नुकसान होते तर ते कमी कमी खर्चात आपल्याला कसं करता येईल, काटेकोरपणे प्रिसाइजली शेती आपल्याला कशी करता येईल याकडे आपल्याला निश्चितच शेतकऱ्यांनी बांधवांनी लक्ष द्यायला पाहिजे.
हम्म हम्म. हम्म.
जसे की शेडनेट हाऊस असेल, पॉली हाऊस असेल, आपल्या विविध scheme M I D S स्कीममधून आपल्याला ते घेता येईल आणि त्यामध्ये कमीत कमी जागेत आणि कंट्रोल एन्व्हायरमेंटमध्ये आपल्याला तिथे फुलशेती असेल, भाजीपाला शेती असेल तर तिथे आपल्याला ज्याचा भाव किंमत जास्त आहे असे काही आपल्याला तिथे पिकं घेता येईल आणि त्या अनुषंगाने आपल्याला एकूण पीक पद्धतीमध्ये आपल्याला तिथे बदल घडवून आणता येईल.
हम्म. हो, मला असं म्हणावंसं वाटेल की सध्याच्या काळामध्ये रेशीम शेती सुद्धा खूप चांगल्या पद्धतीने महिला वर्ग करताना आपल्याला दिसून येत आहे आपल्या अमरावती जिल्ह्यामध्ये.
Yes yes yes.
मॅडम, शेती आणि शेतीशी निगडीत इतरही विषयासंदर्भात प्रदर्शनाच्या माध्यमातून प्रचार आणि प्रसार कसा करता येऊ शकतो याविषयी तुम्ही काय सांगाल?
बियाणे आता सुरुवातीलाच मी म्हटलं आहे की आपण आपल्या क्वांटिटीप्रमाणे शेतकरी आपल्या हिशोबाप्रमाणे बियाणं वापरतो, परंतु कृषी विद्यापीठाने जे रिकमेंडेशन दिलं आहे त्याप्रमाणे बियाणे किती वापरायचं. तसेच जर आपण रुंदी वरंबा पद्धत ब्रॉड बेस फरोमध्ये जर पेरणी केली तर त्या पद्धतीने आपल्याला कमी बियाणं लागते. जसं आता सोयाबीन पिकासाठी तसं विद्यापीठाचं रिकमेंडेशन आपलं म्हणजे पारंपरिक पद्धतीने तीस के जी पर एकर आहे, परंतु तेच जर आपण सरी वरंबा पद्धतीने जर वापरलं, ब्रॉड बेस फरोमध्ये वापरलं तर ते बावीस किलोच आपल्याला भरपूर प्रमाणात होते.
बर. हो. हम्म. हां.
तर अशा पद्धतीने आठ किलो बियाण्याची आपली तिथे बचत होते.
हम्म हम्म.
तसेच माती परीक्षण हा सगळ्यात महत्त्वाचा जो दुर्लक्षित होतो की आपल्या शेतात ऑलरेडी पोटॅश भरपूर प्रमाणात आहे, पण तरी आपण वरून म्युरेट ऑफ पोटॅश टाकतो, परंतु जे काही नत्र किंवा इतर जे काही मायक्रो न्यूट्रिएंट कमी असेल तर ते आपलं किती प्रमाणात कमी आहे याच्यासाठी आपल्याला माती परीक्षण करणे गरजेचं आहे आणि त्यानुसार आपल्याला आपल्या खताची मात्रा ठरवणे गरजेचं आहे.
हम्म. बरं.
तसेच मी अगोदर सांगितलंय की फ्लड इरिगेशन आपण बरेचदा वापरतो, पाणीपाट, तर त्यामध्ये आपण ड्रीप इरिगेशन, कमीत कमी पाण्यात जास्तीत जास्त उत्पादन कसं काढायचं, तर तिथे आपण आपण आपला वापर करू शकतो.
हं. हं.
तसंच आता स्प्रेइंगच्या बाबतीत ड्रोनचा पण वापर होत आहे, तर ते पण आपल्याला एक चांगलं कमीत कमी याच्यामध्ये औषधांमध्ये आपल्याला कमी वेळेत आपल्याला जास्तीत जास्त फवारणी करते. तसंही आता मजुरांचं प्रमाण आपण बघितलं तर आपल्याला मजूर वेळेवर मिळत नाही, तर यांत्रिकीकरणाचा वापर करून आपण आपले कामं आणखीन पण पद्धत सोपे करू शकतो.
हं, हं. खरंच आपण आपले शेतातली जी कामं आहे ती पारंपरिक पद्धतीने न करता आधुनिक तंत्रज्ञानाचा उपयोग करून जर केलं तर ते सहज आणि सोपं आणि लवकर शक्य होऊन जातं. श्रोते हो नमस्कार अमरावती या कार्यक्रमात आपण बातचीत करीत आहोत आत्माच्या प्रकल्प संचालिका अर्चना निस्ताने मॅडमशी. अर्चना मॅडम, आता आपण बघतो आहे की शेतीमध्ये पारंपरिक पद्धतीचा वापर कुठेतरी केला जातोच, पण त्याच्यासोबतच आधुनिक तंत्रज्ञानाचा देखील आता वापर होताना आपल्याला दिसून येत आहे. तर या संदर्भातला फायदा शेतकऱ्यांना होण्याकरता आपल्या आत्मा अंतर्गत काय काय उपक्रम राबवले जातात?
आत्म्यातून जे काही आपण सुरुवातीला सांगितलंय की आपले जे पारंपरिक पीक पद्धती आहे तर त्याला फाटा देत आपण नाविन्यपूर्ण पीक पद्धती कसं आपल्या आणता येईल त्यासाठी आपण डेमो म्हणजे शेतकऱ्यांना प्रात्यक्षिक बियाण्याच्या स्वरूपातून, इनपुटच्या स्वरूपातून देतोय.
हं. अच्छा.
त्यामध्ये जसं आता एक्झाम्पल असेल चिया सीड्सचा वाव, चिया सीड हा आपल्याकडे नवीन आहे आणि आपण जर मार्केटमध्ये गेलो किंवा डॉक्टरकडे गेलो तर बरेचदा आपल्याला आपल्या जीवनशैलीमध्ये हे जे काही चिया सीड्स आहे याचा वापर करायला सांगतात आणि अशा पद्धतीने त्याचा भाव पण सुद्धा चांगला आहे.
हं. हं. बरं.
जर जवळपास मागच्या वर्षीला आपला चौदा हजार क्विंटलपर्यंत भाव गेलेला होता आणि त्याचा खर्च पण फार कमी आहे.
अच्छा.
पीक पद्धतीच अशी आहे की त्याला कुठलेही जनावर वगैरे खात नाही, तर त्यामुळे असे पीक पद्धती आपल्याला आत्म्याच्या माध्यमातून इन्व्हॉल्व करता येते.
हं, हं.
जसं जवस पीक असेल, फार डेलिकेट आहे पण आपल्याला ऑइल सीडच्यासाठी जवस पीक फार महत्त्वाचं आहे.
हं.
आपलं न्यूट्रिएंटमध्ये पण त्याचं फार महत्त्व आहे कोलेस्ट्रॉल कमी करण्यासाठी.
हो.
मोहरी पीक असेल तर हे असे पिकं आपण त्यामध्ये आत्म्याच्या माध्यमातून डेमोमध्ये देतोय. तसेच आता जी काही नवीन नवीन टेक्नॉलॉजी आहे त्याचं शेतकऱ्यांना मार्गदर्शन करण्यासाठी आत्मा अंतर्गत शेतीशाळा घेऊन प्रत्येक तालुक्याला आपण त्यामधून मार्गदर्शन करतो. तसेच अभ्यास दौऱ्याच्या बाबतीत आपण मी सांगितलेलं आहे की जिल्हा स्तरावर, आपल्या राज्यस्तरावर आणि राज्याबाहेर जे काही अभ्यास दौरे असतील, विविध संस्थेला भेटी देऊन, विविध कृषी विद्यापीठ असेल, कृषी संस्था असेल त्यांना भेटी देऊन तिथले काही तंत्रज्ञान आहे ते शेतकऱ्यांना माहिती करून देतोय.
हं. हं.
तसेच काही स्कीम्स आहे आणखीन आत्म्याला जोडून, जसं माननीय बाळासाहेब ठाकरे कृषी व्यवसाय व ग्रामीण परिवर्तन अर्थात स्मार्ट आणि नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्प, तर या माध्यमातून आपल्याला त्यांना ॲग्री बिझनेस, शेतीसोबतच कृषी व्यवसाय कसा सुरू करता येईल या अनुषंगाने आपण त्यांना अनुदान पण दिलेले आहे.
हं. हं. अच्छा.
जसं स्मार्ट प्रकल्पाअंतर्गत आपलं मूल्य साखळीचा प्रकल्प आहे, त्यामध्ये जवळपास आपल्या जिल्ह्यातील सदोतीस शेतकरी उत्पादक कंपनी यामध्ये काम करत आहे आणि पंधरा शेतकरी उत्पादक कंपनीचे काम पूर्णत्वास आले.
हं. अच्छा.
म्हणजे त्यांचं क्लिनिंग ग्रेडिंग युनिट असेल, संत्रा पिकाबद्दल क्लिनिंग ग्रेडिंग वॅक्सिंग युनिट असेल, हे पूर्ण होत आलेलं आहे.
हं. अच्छा.
आणि नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्पातून सुद्धा तर जे गावं निश्चित झालेली आहे, जे गावं त्या टप्पा टू मध्ये असेल तर त्यांचे तिथले शेतकरी गट यांना सुद्धा आपल्याला कृषी व्यवसाय ॲग्री बिझनेस करता येईल, प्रकल्प करता येईल. त्यामध्ये छोटे छोटे काही मूल्य साखळी विकासचे प्रोजेक्ट तिथे घेता येईल. तसेच शेतकरी उत्पादक कंपनी असेल तर त्यांना जरी ते गाव नसेल तरी शेतकरी उत्पादक कंपनी त्यामध्ये भाग घेऊ शकते.
हं. हं. खूप छान मॅडम आपण सांगितलं. मला एक छोटासा आणि शेवटचा प्रश्न असा विचारायचा वाटेल की जेव्हा शेतकरी जेव्हा आपली पिकं घेतो त्यामध्ये वन्यजीवांचा देखील खूप मोठा भाग आपल्याला दिसून येतो. शेतकऱ्यांचं नुकसान वन्यजीव तिथे घुसल्यामुळे होतं आणि शेतातल्या पिकांना नुकसान पोहोचावं नाही म्हणून मग ज्या योजनांचा आपण उपयोग करतो तिथे मग वन्यजीवांना धोका निर्माण होतो. तर अशा वेळेस आपण शेतकऱ्यांना काय सांगाल, आपण नेमकं काय करायला हवं असं आपल्याला वाटतं?
ज्याप्रमाणे आपण शेती करतो तसंच वन्यजीवांचं पण ते अधिवास आहे, त्यामुळे ते येतीलच.
बरोबर.
परंतु त्याप्रमाणे पण काही पीक पद्धतीमध्ये कसं बदल करता येईल, जसं आता मी चिया सीड सांगितलं की याला जनावरं खात नाही, त्या अनुषंगाने बाकी पण आणखीन काही आहे की अशा पीक पद्धतीमध्ये त्यामध्ये बदल करावा.
हां, बरोबर.
तसेच काही चर खोदून आपल्या चारी क्षेत्रात जे फील्ड आहे बांधावर, तर ते चर जर खोदून थोडंफार करता आला तर आपल्याला त्या पद्धतीने कसं करता येईल.
बांधावर. हं.
नंतर सोलर फेन्सिंग आहे तर त्या पद्धतीने पण आपल्याला करता येईल.
हो.
आणि जे काही आपले वन विभागाच्या जवळ असलेले जे क्षेत्र आहे पाच किलोमीटरच्या आतमध्ये, तर तिथे फेन्सिंगसाठी वन विभागामार्फत श्यामा मुखर्जी प्रसाद जी आहे स्कीम्स आपल्याला तिथून शेतकऱ्यांना देता येईल.
हं. हं.
तर त्या संबंधित वन विभागाला आपण शेतकऱ्यांनी कॉन्टॅक्ट करू शकतात.
अच्छा, करू शकतो. अच्छा मॅडम, आपल्या या कार्यक्रमाचा वेळ होतो आहे, तर आता जाता जाता आपण आमच्या या श्रोत्यांना काय आवाहन कराल?
माझ्याकडून सर्व श्रोत्यांना हे मी आवाहन करू इच्छिते की आमचं जो कृषी प्रदर्शनी आहे, तो जिल्हा कृषी विकास परिषद व प्रदर्शनी दोन हजार पंचवीस याचं आयोजन चौदा ते अठरा फेब्रुवारी पंचवीस मध्ये सायन्स कोर मैदान येथे केलेले आहे. आणि त्या अनुषंगाने जवळपास इथे नवनवीन तंत्रज्ञानासाठी कृषी निविष्ठा, कृषी सिंचन व साधने यांचे स्टॉल, तसेच शासकीय दालने याचे चाळीस स्टॉल, तसेच विविध धान्य महोत्सव, गृहोपयोगी वस्तू व खाद्यपदार्थांची रेलचेल असे सर्वच प्रकारचे जवळपास दोनशे स्टॉल आपण तिथे उपलब्ध करत आहोत. तसेच काही मशिनरीच्या जे आहे की नवीन नवीन मशिनरीज येतात, ट्रॅक्टर किंवा ट्रॅक्टर आधारित मशिनरीज, तर इथे ते आपल्या सर्व शेतकऱ्यांना तिथे आपल्याला बघायला मिळणार आहे. जे काही आपल्याला शेतकऱ्यांना नवीन नवीन रोजच्या दैनंदिन जीवनात ज्या समस्या भेडसावत आहे त्याचं तिथे आपल्याला निराकरण करता येईल. आणि तसंच त्यासोबतच आम्ही परिसंवाद म्हणजे चांगले तज्ज्ञ व्यक्ती बोलावून तिथे एक परिसंवाद घेत आहोत सलग चारही दिवस.
तर त्यामध्ये पहिल्या दिवशी आपण कृषी विभागातील जे काही नवीन स्कीम्स आहेत त्याची माहिती आपण तिथे देणार आहोत. प्रधानमंत्री सूक्ष्म अन्न प्रक्रिया योजना, ज्यामध्ये वैयक्तिक शेतकरी किंवा शेतकरी नसेल इतरही कोणी वैयक्तिक व्यक्ती तिथे आपलं अन्न प्रक्रियेसाठी सूक्ष्म उद्योग कसा सुरू करता येईल त्या बाबतीत एक आपण तिथे परिसंवाद ठेवलेला आहे.
हं. हं.
तसेच मिलेट म्हणजेच आपलं भरडधान्य आपल्याला सर्वांना माहिती आहे, जे आपल्या मेळघाटमध्ये सावा, कुटकी, कोदो या नावाने ओळखल्या जाते, तर त्याचं आहारातील महत्त्व, त्याचं आपल्या दैनंदिन आरोग्याला ते किती फायदेमंद आहे त्याचंही आपण लेक्चर तिथे ठेवलेलं आहे.
हं. हो. हं.
तसेच पंधरा तारखेला आपण नेहमी ऐकत आहे ए I, artificial intelligence, याचा आपण वापर करून कृषी क्षेत्रात कशी प्रगती साधता येईल, तसंच कार्बन क्रेडिट या विषयावर सुद्धा आपण तिथे लेक्चर ठेवलेलं आहे.
हं.
त्यानंतर आपण सर्वजण ऐकत आहे की आता आपल्याला नॅचरल फार्मिंगकडे ओढायचं आहे, ऑर्गॅनिक सेंद्रिय शेती करायची आहे.
हं.
तर हे करत असताना आपल्याला सेंद्रिय शेती करताना काय काय अडचणी येतात आणि त्याचं प्रमाणीकरण, कारण की कोणी एखादी वस्तू आपल्याकडून घेत असेल तर त्याचं सर्टिफिकेट मागतो, ते सर्टिफिकेट काढताना काय काय अडचणी येतात, त्याचं कसं प्रोसिजर आहे, यावर आपण प्रमाणीकरणवर तिथे एक डॉक्टर प्रशांत नाईकवाडी सर, रोमिपचे अध्यक्ष, त्यांना आपण पुण्यातून प्रचारण केलेलं आहे.
बरोबर. हं.
तसेच शेतकऱ्यांनी आपली लॅब का तयार करू नये जैविक इनपुटची, त्यासाठी शेतबांधावरील जैविक प्रयोगशाळा डॉक्टर संतोष चव्हाण सर इथे आपण लेक्चरसाठी बोलावलेले आहेत, तज्ज्ञ मंडळी.
अच्छा. हं. हं. अच्छा.
तसेच आपल्यातल्याच काही प्रयोगशील शेतकरी सुद्धा त्यांचे मार्गदर्शन आपण तिथे घेणार आहोत.
अच्छा.
आणि आपला विदर्भ भाग जर बघितला तर दुग्ध व्यवसायामध्ये फार कमी प्रोडक्शन आपलं होत आहे.
हं. हं.
जर नगर जिल्ह्याचं आपण उदाहरण घेतलं तर जवळपास एकाच जिल्ह्यात पाच लाख लिटर प्रोडक्शन होते, तेच आपल्या विदर्भात पण इतकं होत नाही.
अच्छा.
पूर्ण अकराही जिल्हे जर पकडले, आपल्याला ज्या संधी आहेत दुग्ध व्यवसायामध्ये त्या संदर्भात आपण तिथे मुकेश झाजी बोलावलेले आहे.
हं, हं. हं. अच्छा.
त्यानंतर असे विविध असे आपण वेगवेगळ्या विषयाचे परिसंवाद आपण ठेवत आहोत. त्याचबरोबर मनोरंजनात्मक रात्री सायंकाळच्या नागरिकांच्या दृष्टीने आपण शेतकऱ्यांच्या बांधवांच्या दृष्टीने काही मनोरंजनात्मक कार्यक्रम ठेवलेले आहे. जसं पंधरा तारखेला आपण डॉक्टर मिर्झा रफी बेग यांचं लेक्चर ठेवलेलं आहे आणि सोळा तारखेला आपण साहिल पांढरे यांचा गायन कार्यक्रम ठेवलेला आहे.
हं. अच्छा. हं.
नंतर सतरा तारखेला आपण चला हवा येऊ द्या या कार्यक्रमातील फेमस जे आहे प्रवीण तिके साहेब यांचा विनोदी कार्यक्रम आपण तिथे ठेवलेला आहे.
अच्छा.
अशा विविध कार्यक्रमाची, नंतर खाद्यपदार्थाची, धान्य महोत्सवांची रेलचेल आपल्याला तिथे पाहायला मिळणार आहे. त्यामुळे सर्वांना मी विनंती करते की आपण सर्व शेतकरी बांधवांनी याचा लाभ घ्यावा आणि आपल्यासोबत इतर शेतकरी बांधवांना सुद्धा आपल्या माध्यमातून सांगावे.
खूप छान आवाहन आपण केलं की या कृषी प्रदर्शनीमध्ये येऊन फक्त शेती संदर्भातच माहिती न मिळता उद्योग कसा करता येईल, शेतीला पूरक लागणारे बी बियाणे कोणते वापरायला पाहिजे, वेगवेगळ्या कंपन्यांसोबत आपली चर्चा होणार आहे, परिसंवाद ऐकता येणार आहे आणि इतकंच न होता सांस्कृतिक कार्यक्रमांची देखील रेलचेल होणार आहे. तर नक्की श्रोते हो, चौदा फेब्रुवारी ते अठरा फेब्रुवारी या काळात दहा ते रात्री दहा पर्यंत जिल्हास्तरीय कृषी विकास परिषद आणि प्रदर्शनीला नक्की आवर्जून भेट द्या. अर्चना मॅडम, आपण इथे आलात आणि इतकी चांगली माहिती आमच्या श्रोत्यांना दिलीत. आपण पुन्हा दुसऱ्या भागामध्ये या विषयावरती चर्चा करणार आहोत. आता तुर्तास इथे मी रजा घेते. नमस्कार.
धन्यवाद मॅम.
श्रोत्यांनो, नमस्कार अमरावती या कार्यक्रमात आताच आपण अर्चना निस्ताने यांच्याशी स्नेहल ठाकरे यांनी केलेला बातचीतीचा भाग पहिला ऐकला. याच मुलाखतीचा भाग दुसरा आपण उद्याच्या प्रसारणात ऐकू शकाल. या कार्यक्रमाला निर्मिती साह्य स्नेहल ठाकरे यांचं, तांत्रिक साह्य राजेंद्र कुमार माळवे यांचं, तर या कार्यक्रमाचे सादरकर्ते होते संजय ठाकरे.
माहिती मनोरंजनाचा खजिना विविधा. गीत संगीत संवादाचा अनोखा संगम विविधा. तुमच्या सोनेरी क्षणांचा सोबती कार्यक्रम विविधा विविधा विविधा.